सराफ पिता पुत्रांचे खंडणीसाठी अपहरण करणाऱ्या तिघा खंडणीखोरांना फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या DB पथकाने पुण्यातील हडपसर माळवाडी परिसरातून मोबाईलच्या लोकेशनवरून शिताफीने शनिवारी पहाटे 6 वाजता अटक केली. महेश शंकर शिंगाडे राहणार मुळेगाव, उमेश शंकर बंडगर, शंकर उर्फ दादा माशाळकर दोघे राहणार इटकळ तालुका तुळजापूर अशी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. येथील सराफ नागेश धर्माधिकारी व त्यांचा मुलगा समर्थ धर्माधिकारी यास कोणीतरी खंडणीसाठी अपहरण केल्याची तक्रार काळम्मा उर्फ स्नेहा नागेश धर्माधिकारी यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात 21 सप्टेंबर रोजी दिली होती. नमूद गुन्ह्याचा शोध घेताना सदर आरोपींनी सराफ पितापुत्रांना त्यांच्या कारमधून पंढरपूर माळशिरस फलटण भागातील माळरानावर 1 किलो सोन्याच्या खंडणीसाठी अपहरण केल्याची माहिती हाती आली. नमूद तिघांनी खंडणी मिळत नसल्याने आणि पोलिसात गुन्हा नोंदल्याने नागेश यांना माळशिरस तर मुलगा समर्थ याला इटकळ येथे सोडून दिले होते. पोलिसांनी तपास जारी केला असता तिघे पुण्यातील हडपसर भागात लपून बसल्याची खबर मिळाली. पथकाने पुण्याला जाऊन तिघांना शनिवारी पहाटे 6 वाजता अटक करून सोलापुरात आणण्यात आले. ही कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक विकास देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांच्या पथकाने केली.